तलाट्यांनी लावलेली जमिनीची नोंद मंडलाधिकाऱ्यांनी फेटाळली. ऑनलाईन नोंद लावण्यासाठी करकंबचा मंडलाधिकारी राजेंद्र भगवान वाघमारे, वय त्रेपन्न, राहणार भाळवणी, तालुका पंढरपूर यांनी लाच मागितली. चाळीस हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुणे येथील पथकानं रंगेहात पकडलं. तक्रारदारानं जमीन घेतली होती. तलाट्याने नियमानुसार जमिनीची नोंद लावली होती. पुढील मंजुरीसाठी तलाट्यांनी ती नोंद मंडळ मंडलाधिकाऱ्यांकडे पाठवलेली होती. ती नोंद फेटाळल्याचं मंडलाधिकारी वाघमारे यांनी सांगितलं. पण नोंद धरण्यासाठी त्यांनी पन्नास हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडी अंती तक्रारदारानं चाळीस हजार रुपये देण्याचं ठरवलं. मात्र रितसर नोंदीसाठी मंडलाधिकारी लाच मागत असल्याची तक्रार शेतकऱ्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. अधिकाऱ्यांनी तक्रारीची शहानिशा केली आणि पुण्याच्या पथकानं सापळा रचला. गुरुवारी दुपारी साडेचारच्या सुमारास मंडलाधिकाऱ्यानं लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी पंढरपूर तहसील कार्यालयामागील रायगड भवन मागे बोलावलं होतं. त्या ठिकाणी रक्कम घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं त्याला रंगेहात पकडलं. ही कारवाई विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजित पाटील, अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर, सुहास हट्टेकर व रवींद्र लाभांते यांच्या नेतृत्वातील पथकानं पार पाडली. अधिकाऱ्यांनी मंडलाधिकाऱ्यांच्या घराची झडती घेतली. दरम्यान मंडलाधिकारी वाघमारे यांच्या विरुद्ध पंढरपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आली. तक्रारदाराकडून लाच घेताना मंडलाधिकारी वाघमारे यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांचा अंदाज आला. त्यावेळी ते रक्कम तिथंच टाकून पळून जात होता. त्यावेळी अधिकाऱ्यांनी पळत जाऊन त्याला ताब्यात घेतलं. त्याला उद्या शुक्रवारी पंढरपूर न्यायालयात हजर केलं जाणार आहे.